नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. जर तुमचं D.Ed, B.Ed, post graduation झालं असेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही एक शिक्षक आहात आणि तुम्ही आता या डिजिटल शैक्षणिक क्रांतीचा तुम्ही एक अविभाज्य घटक बनू शकता. E Swayam Foundation तुम्ही काम करून कमीत कमी 30,000 रुपये महिना कसं कमवू शकता, छोटंसं एक PPT presentation आपल्यासाठी आलेलं आहे. कल्पना करा, ही संधी जी आहे तर तुम्हाला 30,000 रुपये महिना तुम्हाला कमवता येऊ शकते, जिथे तुम्हाला शिकवताही येईल आणि तुमच्या कौशल्यावरती विद्यार्थी देखील काय होणार आहे, त्यांचं भविष्य घडवणार आहे. बघा, तुम्ही एक शिक्षक आहात, पण तुम्ही डिजिटल क्रांतीचा भाग व्हायला तयार आहात का, हा मुख्य महत्त्वाचा प्रश्न आहे. एका संधीची कल्पना, जिथं मी तुम्हाला सांगितलं की दर महिन्याला तुम्ही 30,000 रुपये काय आहे कमवू शकता. आता अगोदर E Swayam Foundation काय आहे हे समजून घ्या. बघा, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा इथून आपल्या ई स्वयं या एका शैक्षणिक संस्थेची सुरुवात झालेली आहे. एक महाविद्यालय आहे आणि एक छोटीशी शाळा आहे. ठीक आहे. इयत्ता 5वी ते 12वीसाठी आपण संपूर्ण ॲनिमेशनचा अभ्यासक्रम जो आहे ना तर तो तयार केलेला आहे. जसं बायजूचं सॉफ्टवेअर किंवा ॲप्लिकेशन होतं त्याच पद्धतीने आपण ॲनिमेशनच्या स्वरूपामध्ये इयत्ता 5वी ते 12वी state board, Marathi medium, English medium आणि सेमी या तिन्ही मीडियमचा आपण काय केलेला आहे, ॲनिमेटेड अभ्यासक्रम बनवलेला आहे. प्रत्येक विषयात कन्सेप्ट जी आहे ना तर ती क्लिअरली विद्यार्थ्यांची पूर्ण होणार आहे. कन्सेप्ट जर क्लिअर असेल ना तर कितीही अवघड गणित येऊ द्या, कितीही क्लिष्ट पद्धतीचं जर तुम्हाला काही समीकरण जर विचारलं, जरुरी नाही की गणिताचंच, बाकी कोणत्याही विषयाचं असेल तर ते विद्यार्थ्यांना सहजपणे सोप्या पद्धतीने सोडवता येतं. आणि यामध्ये रिअल क्लासरूमची जी फिलिंग आहे ना या ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यामध्ये ॲनिमेटेड कॉन्टेंट तर आहेच आहे, प्लस रोज daily live plus recorded teacher जे आहेत ना तर ते देखील शिकवतात. सध्या स्पेसिफिकली आपण 8वी, 9वी, 10वी या तिन्ही वर्गासाठी सायन्स, मॅथ आणि इंग्लिश, मी स्वतः इंग्रजी शिकवतो, या तिन्ही विषयांचा आपण डेली लाईव्ह आणि रेकॉर्डिंग काय करत आहे, विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करत आहे. आता हे कुणासाठी आहे आणि ही शैक्षणिक क्रांती आपल्याला कशी घडवायची आहे? बघा, क्रांती जी आहे ना तर ती अगोदर मनात होते आणि नंतर ती डोक्यात जाते. शैक्षणिक क्रांती कशी, गावागावातील मुलांपर्यंत ना शहरासारखं दर्जेदार शिक्षण पोहोचवायचं हा एक मिशन आहे, हा एक हेतू आहे. आज गाववाड्या वस्तीवरील विद्यार्थ्यांना शाळा दूर आहे, जाण्या येण्यातच आपल्या अख्ख्या अर्ध्या महाराष्ट्रातील मुलं जे आहेत तर ते परेशान होत आहेत आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. किंबहुना या कुचकामी सरकारच्या धोरणामुळे पाहिजे तसे शिक्षक किंवा चांगले शिक्षक त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग आता ही ध्येय घेऊन ई स्वयं काय करत आहे, मागच्या 10 वर्षापासून काम करत आहे. 2014 पासून ई स्वयं फाउंडेशनची संरचना केलेली आहे. शाळा बंद असो किंवा ट्युशन महाग असो, आता घरातूनच संपूर्ण विद्यार्थ्याचा अभ्यासक्रम झाला असायला पाहिजे. आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे.
अँड्रॉइड आणि iOSसाठी आहे, ज्यामध्ये रोज विद्यार्थ्यांना लाईव्ह लेक्चर तर असतातच, पण कन्सेप्ट जे आहे तर त्या ॲनिमेशनच्या स्वरूपामध्ये आपण काय करतो, विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो. आता याची प्राईस काय असणार आहे काय नाही हे देखील आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, ते आपण पुढे पाहू. आपली ही जी शैक्षणिक क्रांती जी आहे ना, गावातील मुलापर्यंत पोहोचवणं हेच आपलं काय आहे, काम आहे. शिक्षक म्हणून जर तुम्ही E Swayam Foundation join केलं तर तुमचे काय काय फायदे असणार आहे. प्रति महिना कमीत कमी 30,000 रुपयापर्यंत उत्पन्नाची संधी असणार आहे. प्रतिष्ठा मिळेल तुम्हाला. गावात तुम्ही शिक्षक आणि डिजिटल एज्युकेटर म्हणून तुम्ही उदयास येणार. वेळेचं तुम्हाला स्वातंत्र्य असणार आहे. ना पंचिंग, ना टार्गेट, ना काही कसल्याही पद्धतीचे नाही. शिक्षण क्षेत्रात जर तुम्ही काम करू इच्छित असाल तर ई स्वयंची खाली एक ॲप्लिकेशनची लिंक आहे किंवा खाली एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर तुमचं D.Ed B.Ed post graduation झालेलं असेल, तुमच्याकडे स्वतःची टू व्हीलर असेल तर नक्की काय करा, या संधीचा फायदा घ्या. यामध्ये तुम्हाला संपूर्ण ट्रेनिंग मिळणार आहे. डेमो स्क्रिप्ट असेल, हँडलिंग ऑब्जेक्शन आहे, हा ट्रेनिंगचा भाग जो आहे तर तो सगळा यामध्ये असणार आहे. आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडावा यासाठी तुम्हाला ही काय आहे एक चांगली सुवर्ण संधी आहे. आता यामध्ये डेमो कसा द्यायचा, विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक प्रगतीचा आढावा, काय शैक्षणिक प्रगतीचा आढावा या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो. यामध्ये अभ्यास विद्यार्थ्यांनी किती वेळ केला पाहिजे, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन कसं वाढेल, केलेला अभ्यास दीर्घकाळ लक्षात कसा ठेवावा आणि केलेला अभ्यास वेळ प्रसंगी लवकरात लवकर आठवून कसा लिहावा किंवा कसं बोलता यायला पाहिजे किंवा तो बोलायची जर गरज पडली तर कसं बोलता आलं पाहिजे, हा सगळं आपण करतो. अभ्यासात सातत्य निर्माण करणं आहे, वाचन, शुद्धलेखन आणि वेळेवर केलेला अभ्यास कसा आठवावा याचंही आपण विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय करत असतो, मार्गदर्शन करत असतो. अभ्यास दीर्घकाळ लक्षात कसा ठेवावा, नोट्स कशा काढाव्या, रिव्हिजन कसे करावे, परीक्षेत टॉप करण्याचे आणि हमखास यशस्वी होण्याची जी सूत्र आहे तर ही आपण या शैक्षणिक प्रगतीचा आढावा या बैठकीमध्ये विद्यार्थी, पालक आणि आपण काय करत असतो की ही बैठक पालकांच्या घरी घेत असतो. यामध्ये आपण विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 5वी ते 12वी संपूर्ण विषय आपण संपूर्ण विषय देतो. संपूर्ण विषय ॲनिमेशन प्लस रेकॉर्डेडच्या स्वरूपात देतो आणि फीस आपली फार माफक आहे. अगदी आपण 2,500-3,000 रुपयामध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना 12 वर्षाचा आपण काय करतो, शिक्षण प्रशिक्षण देतो. म्हणजे 12वीपर्यंतचं. म्हणजे आज जर मुलगा 12वीला असेल, 5वीला असेल तर 12वी होईपर्यंत त्याला कसलंही ट्युशन म्हणा किंवा जर ट्युशनची संधी नसेल किंवा जर सोय नसेल तर आपल्या ॲप्लिकेशनद्वारे दर्जेदार शिक्षण जे आहे तर ते मिळू शकतं. कदाचित इंटरनॅशनल लेवलचं जरी म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही, कारण मी स्वतः एक लँग्वेज रिसर्चर आहे. मागच्या 13 वर्षापासून मी लँग्वेजमध्ये रिसर्च केलेला आहे आणि व्याकरणाचा अभ्यास न करता मुलं कसे इंग्रजी बोलू शकतात त्याच्यावरती रिसर्च केलेला आहे. BBCचं देखील मला सर्टिफिकेशन मिळालेलं आहे आणि माझा हा विश्वास आहे की 100% ही मुलं जी आहेत ना, तर हे आपला काय असणार आहे, भविष्य असणार आहे. आईबापाची म्हातारपणाची काठी म्हणजे हे मुलं असणार आहे. ही म्हातारपणाची काठी कमजोर राहता कामा नये. म्हणून आपण हे जे सॉफ्टवेअर आहे तर हे 2,500 ते 3 हजाराच्या दरम्यान विद्यार्थी पालकांचा सगळ्यांचा विचार करून आपण याची फीस ठेवलेली आहे. आता यामध्ये जॉईनिंग कशी करायची, कुठल्या तालुका जिल्ह्यासाठी काय करायचं आहे, मी खाली तुम्हाला नंबर देतो. तुमचे जे काही डाऊट्स असतील तुमचा तिथे तुम्ही विचारू शकता, व्हॉट्सअपवर विचारू शकता, प्रत्यक्ष कॉल करू शकता आणि जर पटलं तर तुम्ही नक्की करू शकता. व्हिडिओमध्ये एवढंच. आशा करतो आवडला असेल व्हिडिओ. तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये म्हणा किंवा कमेंटमध्ये तुम्ही काय करू शकता, नोंदवू शकता. चला पुन्हा भेटूया. राम राम.